तुम्ही बघू शकता इथे हा ब्रिज आहे ना वाहून गेलेला आहे. त्या ब्रिजचे सांगाडेसुद्धा दिसत आहेत का तुम्हाला, ते बघा. गावाकडे सध्या जोरदार पाऊस पडतोय आणि आता पावसामुळे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला माहिती असेल की दुर्घटनासुद्धा घडलेल्या आहेत. काही ठिकाणी ब्रिज वाहून जात आहेत. तर अक्षरशः मी आता आहे चिंचघर च्या गावाच्या जवळ आणि हा रस्ता आहे तो मंडणगडला जातो. तर तुम्ही इथे बघाल ना रस्त्याची अक्षरशः वाट लागलेली आहे. तर तुम्ही इथे बघाल तर आता बघा इथे एक गाडी जाते, इथे बघा ती आता बघा इथे एवढा चिखल आहे ना, ती बघा किती स्लो झाली, बघितलीत का स्लो किती झाली, खूप चिखल आहे. तर काय झाले माहिती आहे का, तर हे बघा हा रस्ता, हा रस्त्याचं काम गेल्या वर्षी अर्धवट राहिलं आणि ते तसंच यावर्षी राहिलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघाल तर हे जे नाल्याचं पाणी आहे, रस्त्याच्या बाजूने येणारं पाणी, ते सगळं पाणी आहे ते इथून हे बघा तिकडे खाली न जाता, त्या बाजूला न जाता अशा प्रकारे पूर्णपणे रस्त्यावरती आलेला आहे आणि इकडे सगळा रस्त्यावरती चिखल झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आता हे पाऊस पडलेला आता 2 दिवस झालेले आहेत, परंतु अजूनसुद्धा इथे कोणतीही कार्यवाही झालेली नाही आहे. तर इथे एखादा बाईकवाला आहे ना ॲक्सिडेंट होऊन पडू शकतो. हे बघा मित्रांनो, हे दुसऱ्या ठिकाणी हे बघा कसं पाणी पूर्णपणे रस्त्यावरती आलेलं आहे. इकडे जो पाणी जाण्यासाठी बाजूने गटार लाईन पाहिजे ती बिलकुल आहे नाही. तर असा पाणी सगळं आता हा रस्त्यावरती, आता पूर्ण जर पाऊस पडला तर ती सगळी माती आहे ती या रोडवरती येणार आहे आणि चिखल होणार आहे. हा सुद्धा केळशीपाटा ते चिंचघर यामधला जो भाग आहे तिथे आहे मी आता. बघा आपण थोडंसं पुढे आलो आहे आणि इकडे हा बघा रस्त्याचे खडी बघा किती निघाले. हा आता रस्ता आहे ना, हे बघा ही पूर्ण खडी निघालेली आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर ही बघा ही सर्व खडी आहे ना, हे बघा, हे बघा कशी अशी वरच्यावरतीच आहे, ही सर्व वरच्यावरतीच आहे. तर ही आता जेव्हा मोठा पाऊस पडेल तेव्हा अक्षरशः ही सर्व खडी वाहून जाईल आणि इथे मोठा खड्डा पडेल. या प्रकारे कोणतंही लक्ष आहे ते दिलं जात नाही आहे. हा रस्ता आहे आणि हे पाणी जाण्यासाठी जो गटार लाईन आहे तर हा पाणी सगळा आहे रस्त्याचा तो सगळा इकडे येतोय. बघा हे बघा, तर पूर्णपणे हा पाणी आहे ना तो सगळा इकडे येतोय. आणि हे बघा रस्त्यावरती दगडचे दगड असे आलेले आहेत, म्हणजे हा रस्ता म्हणणार की काय बघा तुम्ही, यातून बाईक गाडी जाऊ शकते का तुम्ही सांगा आता. तर अशी परिस्थिती आहे इकडे रस्त्याची. आता बघताय तर माझ्या पाठीमागे नदी दिसते. तर मित्रांनो ही नदी आहे ती भारजा नदी आहे. परवाच्या दिवशी पूर आलेला त्यावेळी या पुलावरून जवळजवळ 1 मीटरपर्यंत पाणी वाहत होतं आणि इकडून पूर्ण पाणी फुल होतं. तर या पुलावरून आहे ना तर मे महिन्यामध्ये अक्षरशः मायनिंगचे डंपर वगैरे जात असतात आणि खूप सारखी रहदारी चालू असते. तर मायनिंगचे डंपर आहेत ना, तर या पुलाची कपॅसिटी सांगितलेली आहे की 18 टनाची फक्त कपॅसिटी आहे. तर 18 टन काय, कित्येक टनाचे डंपर आहेत ते भरून जात असतात. मात्र याच्यावरती त्यांनी बोर्ड लावलेला आहे, तुम्हाला बोर्डसुद्धा दाखवतो की 18 टन, परंतु एवढा वजन जाऊनसुद्धा या ब्रिजचे म्हणजे देखभाल वगैरे काही अजून केली जात नाही. तर असं आहे की आता तुम्हाला रस्ता बघितलेत, तर आता हा ब्रिज झाला, तर म्हणजे एखादी दुर्घटना घडल्याशिवाय तिथे कार्यवाही कोणती केली जातच नाही. म्हणजे एखादा बळी दिला पाहिजे, बळी गेल्यानंतरच ती कार्यवाही होते. तर तुम्ही आता बघू शकता, एक आता गाडी येते, हे बघा. तर बघा जो पूर आलेला, तर पुरामुळे सर्व गाळ वगैरे इथे तुम्ही साचलेला तुम्ही पाहू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे हा ब्रिज आहे, पूर्ण पाणी आहे तो या ब्रिजवरती असतं. 2 वर्षापूर्वी या पुलावरून एक माणूससुद्धा वाहून गेला होता. तर अशा दुर्घटना इथे घडत असतात, प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही केली जात नाही. तर या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं आहे की नाही त्याबद्दल आपल्याला काही माहिती नाही, परंतु स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे, कारण का कित्येक मोठे मोठे डंपर या पुलावरून जात असतात आणि त्यामुळे नक्कीच या पुलाला धोका आहे. बघा इथे या ब्रिजवरती तुम्हाला एक बोर्ड लावलेला आहे, सावधान, सदर पूल अंदाजे 18 मेट्रिक टन वरील व अवजड वाहतुकीसाठी धोकादायक आहे. तर हा इथे त्यांनीच बोर्ड लावलेला आहे. आणि मित्रांनो, या पुलावरून मायनिंगचे डंपर अक्षरशः रात्रंदिवस कितीतरी डंपर चालू होते आणि अशा प्रकारे जर डंपर गेल्यानंतरला त्या पुलाला धोका असू शकतो आणि त्याचं ऑडिट होणं गरजेचं आहे. तर त्याची देखभाल करणं गरजेचं आहे, परंतु तशी कोणतीही कार्यवाही झालेली नाही. तुम्हाला माहिती नसेल तर या नदीलाच अगोदर एक ब्रिज बांधलेला होता, तो इथे खाली आहे आणि तो ब्रिज आहे तो वाहून गेलेला आहे, खरंच वाहून गेला. तुम्हाला माहिती नसेल तर ब्रिज आपण जाऊया तिथे, काही वर्षापूर्वी तो ब्रिज वाहून गेला. तर आता अशा प्रकारे जर या ब्रिजची हाईट वाढवली पाहिजे, कारण का तुम्ही जर बघितलात तर जेव्हा पाणी येतं ना त्यावेळी पाणी आल्याच्या नंतरला इथे खूप सारं पाणी असतं. इथे आता आपण आहोत, इथे जवळजवळ मी आता जिथे उभा आहे तिथे कमरेभर पाणी असतं. आणि जर या ब्रिजची जर हाईट वाढवली तर लोकांची जी गैरसोय आहे ती थांबू शकते. तर तसं काही झालं नाही. या ब्रिज म्हणजे नवीन बांधणं गरजेचं आहे, परंतु लवकर नवीन बनणार नाही ब्रिज, कारण एखादी दुर्घटना घडत नाही, हा ब्रिज वाहून काही माणसं त्यांचा बळी जात नाही तोपर्यंत हे म्हणजे ब्रिज आहे तो बांधणार नाही असं प्रशासनाचं धोरण आहे. म्हणजे जेव्हा हे ब्रिज वाहून जाईल, त्यातून मग माणसांचा बळी जाईल, तेव्हाच हा ब्रिज बनेल. तर तोपर्यंत आपण वाट बघायची आहे. तर अशा प्रकारे हे सगळं कार्यवाही चालू आहे. आता तुम्हाला या नदीलाच काही वर्षापूर्वी जो ब्रिज बांधलेला तो वाहून गेलेला, तो आपण जाऊन बघूया. तर बघा मित्रांनो, आपण आता थोडंसं खालच्या बाजूला आलो आहे आणि जो ब्रिज नवीन आहे, म्हणजे आता जो रहदारीचा ब्रिज आहे त्याच्या अगदी फक्त 100 मीटरवरती हा ब्रिज अगोदरचा आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे हा ब्रिज आहे ना वाहून गेलेला आहे. त्या ब्रिजचे सांगाडेसुद्धा दिसत आहेत का तुम्हाला, ते बघा. तर इथे अशी घटना घडलेली आहे यापूर्वीसुद्धा. हे सर्व ब्रिजचे सांगाडे आहेत आणि हे बघा इथून ब्रिज होता आणि हा ब्रिज वाहून गेलेला आहे. बघा पाणी बघा किती आहे. ही भारजा नदी आहे मित्रांनो, खूप सारं पाणी आहे. मित्रांनो, हा ब्रिजसुद्धा काही वर्षापूर्वी वाहून गेलेला आहे. तर जेव्हा हा ब्रिज वाहून गेला त्यावेळी अशी कोणतीही दुर्घटना घडलेली नव्हती, कोणतीही माणसांची म्हणजे माणसं वाहून वगैरे असं कोण गेलेलं नव्हतं. परंतु आता मात्र ब्रिजवरतून मोठ्या प्रमाणात रहदारी असते. तर तुम्ही बघू शकता नदीचा प्रवाह किती आहे, पाणी किती जोरदार पाणी वाहत असतं. आणि अशा प्रकारे बघा तुम्हाला दिसत आहेत ना ब्रिजचे तुकडे, तर ब्रिजचे अवशेष दिसत आहेत की नाही, हे बघा, मध्ये एक आहे, इकडे सुद्धा आहे आणि त्या बाजूला. मित्रांनो, अशाच प्रकारे प्रशासन आहे ते हा ब्रिज आहे तो पडण्याची वाट बघताय का? जे आता आपण रस्ते बघितले, अक्षरशः तिथून बाईकवाला एखाद्या वेळी पाऊस लागला आणि एखाद्याला बाईकवाला पडून ॲक्सिडेंट होऊ शकतो. तर रस्त्याच्या बाजूने जाणारं पाणी आहे ते सगळं रस्त्यावरती येते आणि रस्तासुद्धा अजून आता एकदाच फक्त मोठा पाऊस झालेला आहे, तर आता अजून पावसाळा त्याचा सुरुवात झालेली आहे. मला वाटतं जर जोरात आता पाऊस जुलैमध्ये जो पाऊस पडेल त्याने तो अक्षरशः रस्तासुद्धा राहणार नाही, तेव्हा पण आपण दाखवू तुम्हाला. तर अक्षरशः एवढी अशी बिकट परिस्थिती ही आहे. प्रशासन कोणतेही लक्ष देत नाही आहे. तर जेव्हा एखादी दुर्घटना घडते तेव्हाच प्रशासन जागं होतं आणि त्यावरती कार्यवाही करतं. हे आपण म्हणजे सामान्य नागरिकांनी ते आता ॲक्सेप्ट केलं पाहिजे आणि त्यानंतरच कार्यवाही होईल असं आपण पकडून चालूया. तर होप की हा जर आता व्हिडिओ बघत असतील मंडणगड तालुका, दापोली तालुक्याचं जर आपत्ती व्यवस्थापन समिती वगैरे कोणी हा जर का व्हिडिओ बघत असेल तर नक्कीच यावरती लवकरात लवकर कार्यवाही करावी. जे रस्त्याला जे पाणी येणार आहे ते लवकरात लवकर म्हणजे जे बाजूने कसं जाईल आणि रस्ता व्यवस्थित कसा राहील याची काळजी लवकरात लवकर घेण्यात यावी. नाहीतर इथे जेव्हा दुर्घटना घडेल तेव्हा तुम्ही याल तर त्याची किंमत आहे ती सामान्य एखाद्या बाईक स्वाराला मोजावी लागेल, त्याचा जीव जाईल तेव्हा तुम्ही याल. तर असं व्हायला नको. होप की हे सर्व जे रस्त्याला येणारं पाणी आहे ते लवकरात लवकर जे पाण्याला बंदिस्त करून पाणी आहे ते नाल्याद्वारे जाईल अशी व्यवस्था करण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. होप की हे सर्व व्यवस्थित लवकरात लवकर होईल आणि लोकांना जो होणारा त्रास आहे तो कमी होईल. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच.